हक्काच दूध उत्पादक शेतकरी दूध उत्पादक शेतकरीचा गायच्या दुधाला चाळीस रुपये तीन पाच आठ पाच चाळीस रुपये दर फॅटला साठ रुपये दर फॅटला साठ रुपये दर अरे कोण म्हणते देत नाही रांजणी येथे ओंकारनाथ मंदिरामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांची एक बैठक झाली या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहेत की शासनाने फेब्रुवारीमध्ये पाच रुपये प्रति लिटर दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यात दिलेला होता तो आपल्या राज्यातील काही दूध संस्था आणि बाहेरच्या राज्यातील काही दूध उत्पादक संस्था अद्यापही त्या संस्थांनी आपले दूध उत्पादक शेतकऱ्यांची डाकुमेंट्स शासनाकडे अपलोड व्यवस्थित न केल्यामुळं आतापर्यंत त्यांना पाच रुपये अनुदान मिळालेलं नाही असं अनुदान मिळवण्यासाठी आपण आजच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतोय की उद्या आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर आणि दुग्धविकास अधिकारी सोलापूर यांना एक निवेदन देतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही महाराष्ट्र शासनाला पण पाच रुपये अनुदान त्वरित मिळण्याच्या संदर्भात आम्ही मागण्या करणार आहोत तसेच ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या आडे अडचणी आहेत त्यामध्ये एक गुण तपासणी यंत्र जे आहे त्या बाबतीतसुद्धा ते सरकारी टॅगिंग यंत्र असलं पाहिजे ही प्रामुख्याने आमची मागणी राहील त्याच पद्धतीनं पशुखाद्याचे दर आज दुधाचे दर कमी झाले परंतु पशुखाद्याचे दर काही कमी झालेले नाहीत त्या पशुखाद्याच्या दरावर सुद्धा नियंत्रण आणण्यासाठी आम्ही सरकारकडे ही मागणी करणार आहोत नमस्कार 91 वन इंडिया न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत 91 वन इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक ला, शेअर सबस्क्राईब करा तसेच 91 वन इंडिया न्यूज नेटवर्क ऍप गुगल प्ले स्टोअर वर जाऊन डाऊनलोड करा अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट कॉमला भेट द्या